आज आपण एक व्यावसायिक शिक्षण घेणार आहोत. आपल्याला आज साबण बनवायचा आहे, आयुर्वेदिक साबण. आपल्या त्वचेसाठी निंबू, नीम हे अतिशय चांगले वनस्पती आहे. त्या वनस्पतीपासून आपल्याला आज साबण बनवायचं आहे. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते या ठिकाणी मी मांडलेलं आहे. बघा, हे आहे सोपचं कच्चं मटेरियल, म्हणजे साबणच आहे, एक प्रकारचं वॅक्स बनवलेलं आहे हे साबण, कच्चं मटेरियल त्याचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे कोरफड जेल, याच्यामध्ये आहे कोळसा आणि हा आहे निम निंबाच्या झाडाच्या पालाचा रस. तर ह्याच्यापासून आपण हा जो कच्चा साबण आहे किंवा त्याचं रॉ मटेरियल आहे हे वितळवून, मेणासारखं वितळून त्याच्यामध्ये हे मिक्स करून आणि हा साबणाचा मोल्ड आणलेला आहे, ह्या मोल्डमध्ये टाकून सुकलं की याच्यापासून साबणाची वडी आपल्याला मिळणार आहे. मग आपण एक नीम साबण बनवणार आहोत, एक कोळशापासून बनवलेला कोळसा साबण बनवणार आहोत आणि कोरफडपासून बनवलेला एक कोरफडचा साबण बनवणार आहोत. तर मग आपण आता हे जे काही साबणाचं रॉ मटेरियल आहे हे आपण वितळून घेणार आहोत. हा सोप आहे ना, हा पातळ करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कोळसा टाकूया. हं? ईश्वरी चलकरी मिक्स याच्यात, मग त्याच्यामध्ये हा असा मिक्स करून आणि मग आपण तो मोल्डमध्ये टाकू. कर बेटा मिक्स. हम्म
ए गप्प गप्प
साबणाच्या रॉ मटेरियलमध्ये आपण आता कोळसा टाकलाय. हा, म्हणजे आता कोणता साबण तयार होईल? कोळशाचा. एक मिनिट. हा, आता मी तो हा ह्या मोल्डमध्ये टाकते. कशात टाकते? मोल्डमध्ये. मोल्ड म्हणजे त्याचा सा त्याचाच आकार त्याला प्राप्त होईल.
दोन झाले.
हा, दोन होतील आता याचा साबण तयार.
हम्म. थांब रे थांब, तू तुला थांब थांब आता पाहतो. गप्प ना.
स्टॉप कर बेटा आधी थोडा वेळ. आता आपण याच्यामध्ये नीम ज्यूस टाकून नीम ज्यूस टाकून निंबाचा साबण तयार करणार आहोत. त्याच्यात कोरफडचाही टाकला तरी चालेल. हे कोरफड आहे ना,
हो. ए गप्प बस नाही अरे पोर रेकॉर्डिंग होत नाही.
मग ते मोल्डमध्ये काय करायचं, ओतून घ्यायचं.
पाय पडत.
अशा पद्धतीने आपण आयुर्वेदिक साबण तयार केलेला आहोत. पाच दहा मिनिटांनी तो सुकला की साबणाची वडी आपल्याला बाहेर पाहायला मिळेल.